साठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत.
सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला.
कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे.
नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत.
सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला.
कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे.
नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत.
सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला.
कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे.
नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग पाहायला मिळणार आहेत. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेना शिंदे गटात चढाओढ पाहायला मिळत आहे. तिथे भाजपच्या महिला उपाध्यक्षांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश म्हणजे भंडाऱ्यात भाजपाला धक्का असल्याचे मानले जात आहे. आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या पक्षबदलाला तसेच पक्षप्रवेशांना उधाण आलं आहे. नुकतेच भाजपाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कल्याणी भुरे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. कल्याणी भुरे यांचा हा निर्णय म्हणजे तिथे भाजपला मोठा धक्का असल्याचे मानले जात आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला भंडारा जिल्ह्याला नवचैतन्य मिळाले आहे. भूर यांच्या शिवसेना प्रवेशामुळे तिथे पक्ष अधिक बळकट होणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भुरे यांच्या प्रवेशानंतर भाजप महिला आघाडीत नाराजीचे सूर उमटल्याचे बोलले जात आहे.